नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर पहिल्या प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो, जे माझे चॅनलवरती नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ येतात ते पहिल्या प्रथम आपल्यापर्यंत येतील म्हणून सबस्क्रायबर करा. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला माझ्या शेळ्यांच्या संदर्भातली माहिती देतो आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे आता सध्या 5 ते 6 शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि मित्रांनो त्या 3 महिन्याच्या, 3.5 महिन्याच्या, 4 महिन्याच्या आसपास गाभण आहेत. तर त्या शेळ्या माझ्याकडं मित्रांनो विक्रीसाठी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे आणि क्रॉसिंगमध्ये आहे, क्रॉसमधून आहेत. तर मित्रांनो त्या विक्रीसाठी आहेत, खूप छान टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर चला मित्रांनो, ती एक एक शेळीची माहिती तुम्हाला मी सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्या कोणत्या 5-6 शेळ्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघा, ह्या 3 शेळ्या तुम्हाला दिसतात, याच्यामधली ही लाल शेळी, ही लाल शेळी विक्रीसाठी आहे मित्रांनो. आता ही तिसऱ्यांदा खाली आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. प्रत्येक वेताला 2-3 पिल्ले होतात. बहुता बऱ्याचशा वेळेस तिला 3 पिल्ले झालेले आहे. तर मित्रांनो ही विक्रीसाठी आहे, जवळपास 3 महिन्याची गाभण आहे. तर ही शेळी मित्रांनो आपली विक्रीसाठी आहे, लाल शेळी. पुन्हा एकदा तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. माझा मी नंबर पर देणार आहे, शेवटला नंबर मिळेल व्हिडिओच्या, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, दिसली असेल आपणाला ही लाल शेळी, ही एक विक्रीसाठी आहे, तिसऱ्यांदा खाली आहे. चला तुम्हाला आता मी अशीच माझी दुसरी शेळी दाखवतो, विक्रीसाठी आहे, ती पण मी दाखवतो. तर मित्रांनो बघा, समोर दिसते तुम्हाला ही इथे एक बांडी शेळी आहे. बघा ही सुद्धा शेळी मित्रांनो विक्रीसाठी आहे आणि ही सुद्धा तिसऱ्यांदा खाली आहे, म्हणजे तिसऱ्यांदा गाभण आहे आणि ही शेळी विक्रीसाठी आहे. 2 पिल्ले होतात, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे, बघू शकता. आणि 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो ही शेळी. बघा शिंगे वगैरे आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे. 2 पिल्ले अगदी मस्त सुंदर लावते आणि ही सुद्धा विक्रीसाठी आहे. तर चला मित्रांनो, 2 शेळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर अजून 3 ते 4 शेळ्या आहेत, त्या पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, तुम्हाला त्या शेळ्या मी दाखवतो. तर चला मित्रांनो बघा, ही समोर आपल्या ही मोरी काळी शेळी दिसत आहे, ही सुद्धा आता तिसऱ्यांदाच खाली आहे आणि खूप छान सुंदर गावरान क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो आणि खूप मोठी आहे ही शेळी.
मोरी बघा ही काळी, ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो. आणि ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि प्रत्येक वेताला हिला 2 पिल्ले होतात आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले होतात. आणि मित्रांनो जवळपास आपण तिच्या पिल्ले एक एक पिल्लू 8 ते 9 हजारांनी विकतो प्रत्येक वेताचं. तर अशा पद्धतीची बघा ही मोरी शेळी आहे, खूप छान सुंदर क्वालिटीच्या ही विक्रीसाठी आहे. तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता, कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी देणारच आहे शेवटला. तर चला मित्रांनो, 3 शेळ्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आता चौथी शेळी मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम जवळून दाखवणार, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. हे पहा, इथे एक समोर शेळी दिसती पहा, ही सुद्धा विक्रीसाठी आहे, पण ही थोडी जास्त वयाची आहे, 4-5 वेताची आहे. तर ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. 2 पिल्ले हिला सुद्धा होतात आणि खूप छान सुंदर शेळी आहे. बघा ही समोर दिसते ही जांभळी, तिचं एक शिंग मोडलेलं आहे. तर ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे, 2 पिल्ले तिला होतात. तर नक्की मित्रांनो कमेंट करून आपण चौकशी करू शकता आणि माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला मी कमेंटमध्ये देणार आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो तुम्हाला मी 4 शेळ्या दाखवलेल्या आहेत. तर चला अजून पुढच्या शेळ्या मी दाखवतो. इथे पहा मित्रांनो, ही ढोकळी शेळी, ही सुद्धा चौथ्यांदा आता खाली आहे, तिसऱ्यांदा चौथ्यांदा असेल आणि हिलासुद्धा 2-2 पिल्ले होतात. खूप छान सुंदर क्वालिटीचे आहे आणि 2 पिल्ले आरामशीर होतात, चांगल्या क्वालिटीचे पिल्ले होतात. आणि मित्रांनो दुधाला एक नंबर आहे. आणि तुम्हाला सांगतो पिल्ले हिचेसुद्धा 8-8, 9-9 हजाराच्या खाली 3-3.5 महिन्यामध्ये पिल्लू जातं. तर मित्रांनो अशा पद्धतीचे आहे बघा, खूप छान सुंदर आहे. आणि हिलासुद्धा 3 महिने बाकी, 3 महिने झालेले आहेत पूर्ण, तर अजून 2 महिने असेल टाईम. तर या सर्व शेळ्या मी दाखवल्या, यांना जवळपास 1.5 महिना 2 महिने टाईम आहे. तर नक्की मित्रांनो आपल्याला कुणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला मित्रांनो, दुसरी बघा ही या कलरची शेळी दिसती, ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि ही सुद्धा 2.5-3 महिन्याची गाभण आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे. तर ही सुद्धा शेळी माझी विक्रीसाठी आहे, कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नक्कीच कमेंट करू शकता. आणि ही शिरोईची शेळी आहे मित्रांनो, खूप छान जबरदस्त शेळी आहे बघा. तर ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि नक्की आपण कॉन्टॅक्ट करू शकता, नक्कीच आपल्याला मिळेल. तर माझा व्हॉट्सअप नंबर हा मी शेवटला देणार आहे व्हिडिओच्या. तर मित्रांनो आम्ही जवळपास तुम्हाला 4-5 शेळ्या दाखवलेल्या आहेत, तर अजून 1-2 शेळ्या आहेत त्यासुद्धा मी दाखवणार आहे. तर नक्की आपण कॉन्टॅक्ट करू शकता. समोर दिसती बघा ही बिट्टलची पाट आहे आणि बिट्टल क्रॉसची आहे, पण खूप छान सुंदर क्वालिटीची आहे, पहिला पाट आहे आणि ही सुद्धा आता 2-2.5 महिन्याची गाभण आहे. तर ही सुद्धा विक्रीसाठी आहे बघा.
तिला मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. खूप छान सुंदर क्वालिटीची पाट आहे. प्रत्येक शेळी ही मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, खूप छान सुंदर क्वालिटीची आहे बघा. तर ही सुद्धा 2.5-3 महिन्याची गामण आहे. कुणाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. इथं बघा दुसरी ही बघा, ही टिपक्या टिपक्याची शेळी दिसती. ही सुद्धा तिसऱ्यांदा आता खाली आहे, तिसऱ्यांदा गामण आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटीची आहे बघा ही शेळी. ही सुद्धा विक्रीसाठी आहे आणि ही शिरोईची शेळी आहे मित्रांनो. तर खूप छान सुंदर शेळी आहे बघा, डोखळी आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करू शकता. आणि जवळपास सर्व शेळ्या 3, 3.5, 4, 4 महिन्याच्या आतल्याच आहेत. म्हणजे 3.5 महिन्याच्या पुढं, 3.5 महिन्याच्या आणि 3 महिन्याच्या, म्हणजे जवळपास 3.5 ते 3 महिन्याच्या आसपासच्या गामण आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर नक्की कोणाला पाहिजे असेल तर कमेंटद्वारे आणि शेवटला माझा व्हॉट्सअप नंबर मी देणार आहे, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझ्या शेळ्या विक्रीसाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून आपण संपर्क करू शकता आणि तुम्हाला नंबरसुद्धा मिळेल. आणि मित्रांनो, आपल्या अर्धबंदिस्त शेळीपालन आहे, त्याच्यामुळं आपण बंदिस्त ठेवल्या, अर्धबंदिस्त ठेवल्या तर त्या खूप छान मस्त रानात चरणाऱ्या शेळ्या आहेत. बघू शकता, खूप छान सुंदर रानात चरताय बघा. आणि बघा, मी आत्ता दुपारी सोडलेले आहेत, म्हणजे तुम्हाला सांगतो.